हॅलो, नमस्कार. नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी काय रेसिपीज वगैरे केलेली नाही आहे. आज मी तुम्हाला माझ्या कॅटबद्दल सांगणार आहे, कारण ऑफकोर्स मी Cat Parent आहे आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की ते माझ्या लाईफमध्ये आहेत. आणि खूप आनंद होतो मला या गोष्टीचा, कारण त्यांच्याजवळ सहवास खूप छान आहे माझा. आणि माझ्याकडे तीन कॅट आहेत, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर. तर आज मी त्यांच्याबद्दल दाखवणार आहे ते काय खातात, त्यांचं रुटीन कसं असतं, कारण आज आहे त्यांचं Grooming Day आणि हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
आज सकाळ सकाळ गोलू बघा, आई जी भाजी साफ करते ती बघत बसलेली आहे. आई जे जे काम करेल ते ते गोलू सगळे बघत असते, जसं काही हीच करणार आहे. आणि आज आहे यांचा Grooming Day, तर आज मी तुम्हाला हे सगळं दाखवणार आहे. ते इथे मी यांच्यासाठी झिलकोटचा जो शॅम्पू विथ कंडिशनर असतो तो मी इथे यूज करते. आणि आता पाऊस चालू आहे तर त्यासाठी थोडंसं कोमट पाणी घेतो आम्ही आंघोळ घालायला त्यांना. तर आज मी तुम्हाला गोलूला आंघोळ घालून दाखवते. मी आत्ता सगळ्यांनाच घालणार आहे, पण फक्त आता गोलूसाठी मी दाखवते, कारण गोलू जे मस्ती करत नाही आंघोळ करताना. हे बघा, आता गोलूला इथे घेतली आहे मी आंघोळ घालायला आतमध्ये. आणि आता मी तिला ओली करून घेते. मेन म्हणजे पहिलं त्यांच्या डोळ्यांवर डायरेक्ट पाणी ओतायचं नसतं, कारण ते घाबरतात म्हणून हळूहळू त्यांना भिजवायचे असते. आणि जर डोळ्यांवर पाणी ओतलं ते डायरेक्टली ते ॲग्रेसिव्ह होऊ पण शकतात. तर त्यासाठी हळूहळू पहिलं त्यांना शेपटी शेपटीवरती पाणी ओतायचं त्यांच्या, म्हणजे काम असतात एकदम ते. इथे आता गोलू थोडीफार नाटक करते आंघोळीसाठी, कारण पाणी थोडंसं गरम घेतले मी, त्यामुळे थंड घेतलं तरी हे असंच नाटक करणार होती ती. आणि आता मी पूर्ण तिला ओली करून घेतले. आता जे शॅम्पूचं पाणी आहे ते मी तिच्यासाठी घेते अंगावर. शॅम्पूचं पाणी आहे ते कधीही डोळ्यांवरती लावायचं नसतं, कारण त्यांना ते झोंबू शकतं. ह्यासाठी पहिलं आधी पूर्णपणे ओलं करून घ्या त्यांना. आणि आता मी जशी शॅम्पू करते तसा तिला शॅम्पू लावून घ्यायचा आहे. हे बघा, मी आता हिला चांगल्या पद्धतीने लावून घेते. आणि थोडंसं इथे हातानेच तुम्ही घ्या, डायरेक्ट जर तुम्ही ओतलं शॅम्पूचं पाणी तर त्याचा काहीच फायदा नसतो, कारण हे कोटेड असतात, त्यामुळे हेअर कोटेड असतात त्यांचे. आता हिला पूर्ण छान अशी आंघोळ घालून झाली आहे माझी, आणि स्वच्छ तिला अजून परत धुवून घेते साध्या पाण्याने मी. हे बघा, ही डबल कोटेड आहे मांजर माझी, तर त्यासाठी. आणि त्या आंघोळ झालेली आमच्या गोलूची. आणि हे पाणी पुसण्यासाठी जो टॉवेल आहे त्यांचा, तर हा फक्त आम्ही त्यांच्यासाठीच यूज करतो.
जेणेकरून जे काही केस वगैरे त्यांचे जर निघत असेल तर ह्यालाच जातील म्हणून. आणि आज मी तुम्हाला बाकी सगळं दाखवणार आहे त्यांचं, ते काय काय खातात ते. आता हे बघा, ही कियारा आहे आणि ते राणी बसलेली आहे, त्यांना आंघोळीला जायचं नाही. कियारा बघा कशी आवाज करते, थोडाफार ऐकायला येत असेल तर माहीत नाही मला, पण थोडीशी ॲग्रेसिव्हपणाने बसली आता ती तिथेच, कारण तिला मेन म्हणजे आंघोळ करायची नाही आहे. आणि तिच्यासोबत इथे राणी बसलेली आहे टिपळच्या खाली, कारण तिलासुद्धा आंघोळ करायची नाही. थोड्या टायमानंतर बोलून बोलून ह्या दोघी एकत्र टिपळच्या इथे येऊन बसलेल्या. आणि आता कियारा आईने बोलवलं म्हणून आंघोळीला गेली ती, पण राणी बघा कशी पळते इकडे तिकडे, खूप मस्ती करतात त्या. आणि फायनली राणीने सुद्धा आंघोळ घेतली इथे. आंघोळ वगैरे झालेले आणि आता हे जेवत आहेत इथे. तर आम्ही त्यांना आठवड्यातून एक ते दोन वेळा बॉईल चिकन किंवा बॉईल्ड मच्छी करून देतो. आणि हे तिथे आता चिकन खातात आज. आणि आता मी तुम्हाला इथे कॅट फूड त्यांचं दाखवते. आम्ही वेगवेगळं त्यांना खायला देतो, कारण थोडंसं फ्लेवर आणि टेस्ट चेंज होण्यासाठी वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळे कॅट फूड आम्ही खायला देतो, जसं की let's bite, kitty yums, म्याव आणि विस्कसचे. मी ते दाखवले, तुम्ही ते बघू शकाल.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.